नमस्कार. आता इथे सायलीला काही समजत नसतं की घरातले सर्वजण कुठे गेले आहेत. सायली विचार करत असते की कुठे गेले असतील सर्वजण, आम्हाला काहीच सांगितलं नाही. आता काय करावं हे सायलीला समजत नसतं. सायली आता त्यांचा पाठलाग करते आणि बरोबर कोर्टात येते. कोर्टात सगळं लपून बघत असते तर प्रिया ही नवरीच्या वेशात आलेली असते आणि तिला बघून मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते, म्हणजे इथे प्रिया लग्न करते, पण कोणासोबत? तर समोरून प्रतिमा, कल्पना, पूर्णाजी आणि अश्विन येतात. आता त्या चौघांना बघून अजूनच सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते, म्हणजे प्रिया अश्विन भाऊजींशी लग्न करते? नाही नाही, हे होता कामा नये. हे लग्न मला थांबवावंच लागेल. प्रिया कशी मुलगी आहे हे अश्विन भाऊजींना माहीत नाही. मला हे लग्न थांबवावंच लागेल. म्हणून काय करावं हे सायलीला सुचत नसतं. सायली लगेच अर्जुनला फोन करते आणि विचारते, कुठे आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी इथे कोर्टात आहे. सायली म्हणते, अहो मी सुद्धा कोर्टात आली आहे. अर्जुन म्हणतो, तुम्ही कशाला कोर्टात आले आहात? तेव्हा सायली घडलेला प्रकार अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, काय, अश्विन आणि प्रिया लग्न करतायत? अश्विन डोक्यावर पडलाय का? त्याला माहीत नाही का प्रिया कशी मुलगी आहे ते? सायली म्हणते, मी सांगून काही उपयोग होणार नाही, प्लीज तुम्ही इथे या. तेव्हा सायली असं म्हणताच अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आणि आता अर्जुन तिथे येतो आणि अश्विनच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुला कळतंय का तू काय करतोयस? तू या मुलीशी लग्न करतोयस? अरे ही मुलगी तुझ्या लायकीची सुद्धा नाही आहे. हिने काय काय केलंय हे तुला नाही माहीत. अरे मी हिच्याशी दोनदा लग्न मोडलं, यावरून तू समजून जा ही मुलगी कशी असणार. तू हिच्याशी अजिबात लग्न करू नकोस. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा तू तर मला शिकवूच नकोस. तू हिच्याशी लग्न मोडलंस म्हणूनच मला हिच्याशी लग्न करावं लागतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तू विचार कर, मी हिच्याशी लग्न का केलं नसेल आणि तू कसा करू शकतोस? अरे ही मुलगी दिसते तशी नाहीये. अरे ही साक्षी आणि महिपतशी हिने हात मिळवणी केली आहे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, ते काही असू दे, मी आता तन्वीशी लग्न करणार म्हणजे करणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी सांगितलं ना नाही करायचं म्हणजे नाही करायचं. तुझा विश्वास नाही ना माझ्यावर? थांब मी तुला पुरावा दाखवतो. आणि अर्जुन अश्विनला पुरावा दाखवतो. पुरावा बघताच अश्विनचे डोळे उघडतात आणि अश्विन तिथेच प्रियाच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, नाही करायचे मला तुझ्याशी लग्न. माझ्या भावाने सांगितलं ना मी नाही करणार. ज्या अर्थी माझ्या भावाने तुझ्याशी दोनदा लग्न मोडलं त्या अर्थी मी आता तुझ्याशी लग्न करणार नाही. आता ते ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया म्हणते, अश्विन तू काय असं करतोयस? अरे तू याच्यावर विश्वास ठेवू नकोस. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही, मी माझ्या भावावर विश्वास ठेवणार. तू आता कशी आहेस ना मला चांगलंच कळलं आहे. तुझं खरं रूप माझ्यासमोर आलं आहे. तेव्हा आता प्रतिमाला सुद्धा बरं वाटतं. प्रतिमा मनात म्हणते, बरं झालं, बरं झालं एकदाचं अश्विन आणि तन्वीचं लग्न मोडलं. म्हणजे तन्वी तिकडे सुभेदारांच्या घरात जाऊन सायलीला त्रास तरी देणार नाही, नाहीतर ती त्रास देण्यासाठीच तिकडे लग्न करून चालली आहे हे मला चांगलं माहीत आहे. पण बरं झालं अश्विननेच लग्न मोडलं, तन्वीचा खरा चेहरा त्याच्यासमोर आला ते बरं झालं. तर आता पूर्ण आजी, प्रताप, कल्पना सर्वच हादरलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.